परतवाडा अंजनगाव मार्गावर मौजा परसापूर शेत शिवारात मंगळवारी दुपारी साडेतीन वाजता या दरम्यान भरधाव चारचाकी व ट्रॅक्टरची धडक झाली. धडकेत चारचाकीचा समोरचा भाग चकणाचूर तर ट्रॅक्टर पलटी झाल्याने भीषण अपघात घडला. दोन्ही चालक व चारचाकीतील बालिका आणि महिलेसह चार गंभीर जखमी झालेत. मिळालेल्या माहितीनुसार अकोला बैतूल मार्गावरील PATHROT पोलीस ठाणे हद्दीतील परसापूर शेत शिवारातील गजानन बनकर यांच्या शेताजवळ अंजनगाववरून परतवाडाकडे जात असताना कांडली निवासी मनोहर सुरतने स्वतः बँक मॅनेजर एक बालिका व महिलेसह डिझायर चारचाकी क्रमांक एम एस सत्तावीस बी झेड पंचेचाळीस शून्य नऊ चालवत असता परतवाडाकडून परसापूर टवलारा व्हाया अचलपूरकडे जाणाऱ्या ट्रॅक्टर क्रमांक एम एच सत्तावीस एल चौऱ्याण्णव अडुसष्ट यांच्यात धडक झाली. यात वाहनाचा समोरचा भाग चकणाचूर तर ट्रॅक्टर मार्गाच्या कडेला पलटी झाला. अपघातात एक बालिकेसह एक महिला व दोन चालक गंभीर जखमी झालेत. घटनास्थळी जमलेल्यांनी जखमींना ताबडतोब उपचाराकरिता रवाना केले. PATHROT पोलीस ठाण्याचे प्रभारी ठाणेदार निलेश सोळंके, एपीआय अरुण बर्डे, बीट जमदार फलके घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. नितीन दुर्बुडे, Vidarbha news, PATHROT.